Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणपती बघायला गेलते, त्यामुळं गणपती बघून येता येता काय काय खरेदी केली ते दाखवणार आहे. एकदम छोटीशी खरेदी आहे. इकडे दाखवले, हे पहा, फुलं घेतलीत. फुलं खूप महाग आहेत, 80 रुपये पावशेर. आणि हे अर्धा किलो फुलं आहेत आणि ही मिक्स फुलं, ही 50 रुपये पावशेर. ही पावशेर आहे, हे पाहू शकता. पाण्याची बाटली, तिथं काय काय खाल्लं आणि ती पण विकत घेतली सोबत. आणि मेथीची गड्डी 30 रुपयाला. उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे गणपती बाप्पाला आपल्या पूजाला, तर त्याच्यासाठी मेथीची भाजी घेतली आणि टमाटी घेतलीत 50 रुपयाची 1 किलो. सोबत मिरच्या 30 रुपयाच्या अर्धा किलो. आणि अजून आम्ही येताना काय काय आणलं, हा इथं कोथिंबीर हे पाहू शकता, ही 50 रुपयाची कोथिंबीरची गड्डी. आधी तर 100ला होती, पण आज 50ला भेटली. म्हटलं उद्या आमटीला हवी म्हणून घेऊन आलोय. हे बघा कसा खेळतोय मजनू. हे पेरू आहेत 1 किलो 100चे. आणि हे मोबाईलचे स्टँड आणलेत, पहिले पण होते पण कुणी फेकून दिले आमच्या घरात पोराने, काय माहिती, त्याच्यामुळं परत आणले ते छोटे छोटे. आपले किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करताना काय लावून ठेवायचं म्हणलं की खाली वाट्याचं पाणी वगैरे लागतं फोनला, त्यामुळे हे 2 स्टँड आणलेत, पाहू शकता. आणि हा एक ड्रेसचा टॉप आणलाय मुलीसाठी 200 रुपयाचा. छान हे कापड भरणारा आहे, पाहू शकता. थोडंसं टीप मारावे लागेल. आणि हे काय हो,
ब्लूटूथ स्पीकर आहे.
ब्लूटूथचा स्पीकर आहे, हा घेतलाय. हा कितीचा आहे? काहीतरी 500 रुपयाचा आहे ना? हा 500 रुपयाचा आहे, बघू शकता. माझ्या फोनला आवाज कमी आहे, काही बघायचं म्हटलं की फोनवरती साऊंड जरा खराब झालेला आहे. आणि आता लगी लगी तर दुसरा फोन घेऊ नाही शकणार, त्यामुळे म्हटलं थोडंसं आपण त्याला साऊंड घेऊ. आणि तसं फोनचं स्पीकर वगैरे बदलायचं म्हटलं तर लय पैसे जातात, 2-3 हजारांनी पण येत नाही आहे. त्यामुळं मग आपलं हे घेतलं, ह्याच्यामध्ये आवाज आपला टाकला की मोठा होतो. आणि ते बघा, हा आमचा मजनू कसा खेळते. अरे मागं पडशील. ही आमची नवीन कॅट आहे घेतलेली. इकडे बघ, इकडे बघ, हो हो धर. आणि अजून एक घड्याळ घेतलंय मोठं. आमचं घड्याळ खराब झालं होतं हॉलमधलं, तर हे घड्याळ घेतलंय. ह्याला कट करायचं केव्हा खोलून व्हायचं. हे पाहू शकता आमचं घड्याळ कसं आहे, नक्की कमेंट करून सांगा, छान आहे का.
अरे, उलट पकडलं. हे असं आहे. आणि आमच्या किचनमध्ये आहे एक घड्याळ. आणि तसं तर मोबाईलमध्येच बघतो आपण, घरात कसं शो पण होतो आणि अचानक असं बघितलं तर किती वाजले ते पण होतं आपल्या बघायला. ते छोटीशी खरेदी केली आहे. ह्याच्यात पण आहे थोडंसं अजून काय काय पाहू शकता ह्याच्यात. ह्याच्यात काय आहे? हां, ह्याच्यात हे छोट्या पॅन्टी आहेत हा, माझ्यासाठी घेतलेल्या. आणि ह्याच्यामध्ये पोरांसाठी गिफ्ट घेतलेले आहे, पाहू शकता. ओपन करू का नको? <laughs> आणि इथं ह्याच्यात पण आहेत कपडे, छोटी कपडे आतमधनं घालायचे कपडे आहेत ही आतमधली आपली. ही पानची बडीशेप आणि सोबतच हे टिकल्याचे पाकिट आपली रोज वापरायला. आणि हा कंगवा, तसं तर ह्याच्यासाठी आम्ही कंगवा आणल्या, विकत मागवल्या ऑनलाईन, अगदी 500 रुपये घालून मागवले 2-3 प्रकारचे कंगवे, पण ते खूपच त्याला लागतात ते, त्यामुळे मग हे परत एक आणला आपला छोटासा आहे. म्हटलं ह्याने विचारता येईल, याला विचारून देते का? विचारू दे की, विचारू दे. हा, ह्याने मस्त विचारता येते. ह्याचा तो मोठा आहे पण त्याचे खूप त्याला तारा आहे, त्याला लागतंय ते, त्याला म्हटलं मोठ्यापणी यूज करू. त्यामुळे आता हा आपला 10 रुपयाचा एकदम छोटासा आहे घे, हा त्याच्यासाठी आणला. आणि सोबतच ही सिंदूर पेन्सिल आणली 10 रुपयाची, ही 70 रुपयाची. आणि हे आपले छोट्या मोठ्या टिकल्या कुठं जायला यायला आणि ह्या बाकीच्या रोज वापरायला. आणि ही एक मुलीचं टिकल्याचं पाकिट आणलं मुलीसाठी. आणि हे एक 30 रुपयाची डब्बी आहे, ब्लॅकवाल्या टिकल्या आहेत, पाहू शकता. हे त्यासाठी आणल्यात रोज वापरायला. आणि आता हे गिफ्ट आपण फोडूया. फोडू का रे?
नाही नाही.
हा?
आता नको.
फोडू का दीदी? आता नको मला, फोडू का रे?
फोड.
मी हे घेते.
ए, डायरेक्ट ओपन करायचं.
हे डायरेक्ट ओपन करायचं चिटकवलं.
मम्मी, मी घेऊ का एक?
हे पाहू शकता, हे गिफ्ट, हे आहे गिफ्ट, हे आहे प्रणवचं आणि हे आहे दीदीचं. गणपतीच्या फिरायला गेल्यासोबत ही खरेदी. मानाचे 5 गणपती बघून आलेला होता आम्ही. तसं तर मला नाही आवडत गणपतीत फिरायला, कारण नेहमीच आपण पुण्यातच राहतो म्हटलं दरवर्षी बघतोच. पण आज थोडंसं हे म्हटलं खरेदीला पण जाऊ, माझी थोडीशी कपडे राहिली होती आतली घ्यायची, म्हणून गेलो सोबतच गणपती बघून आलो. आणि ही छोटीशी खरेदी पाहू शकता कसं आहे हे घड्याळ. हे आहे आमच्या मुलीचं आकांक्षाचं आणि हे आहे प्रणवचं. अशी ही झाली शॉपिंग. मजनू कसा आहे पाहू शकता, कसलं खेळतंय हे मजनू मजनू. आणि मजनूची लाईला पण यायची आमच्या, कधी इथे माहिती नाही.
हा, चला. कर.